राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा. आपण ऐकतो आहोत रत्नागिरी जिल्ह्यातील पावसाचे अपडेट. रत्नागिरी जिल्ह्यात आज सकाळपासून मुसळधार पाऊस पडत असून अनेक नदी नाले ओसंडून वाहू लागलेत. तर खेड तसेच राजापूरची अर्जुना आणि कोदवली नदी यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. आज सकाळपासूनच सर्वत्र पावसाने अगदी जोरदार बॅटिंग करायला सुरुवात केली आहे. सगळीकडे पाणीच पाणी दिसून येत आहे. त्याबरोबरच राजापूरच्या अर्जुना नदी आणि कोदवली नदीचं राजापूर शहराला मागील दोन दिवसापासून पुराच्या पाण्याचा वेढा असून आज सकाळपासून पडत असलेल्या पावसामुळे पुन्हा एकदा बाजारपेठेत पुराचं पाणी शिरू लागलेलं आहे. एकंदरीत मागील दोन दिवसापासून रत्नागिरी जिल्हा अलर्ट मोडवरती असून त्याबरोबरच हवामान खात्याच्या अंदाजानुसार रत्नागिरी जिल्हा सर्वत्र रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. आणि जर हा पाऊस असाच पडत राहिला तर मात्र राजापूर, खेड, चिपळूण, संगमेश्वर या बाजारपेठा पाण्याखाली जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.